नमस्कार फ्रेंड्स, मी रुपाली. आज आपण सुंदर अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन बघणार आहोत आणि ही बाही खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते आणि लग्न सराईमध्ये सगळ्यात जास्त पसंती केली जाते. सो आपण फर्स्ट ऑफ ऑल अस्तरला स्ट्रेट करून घेतलं आहे आणि बाही रुंदी आपण बॅक पार्ट डिस चेक करून डिसाईड करत आहोत. बॅक साईडचा आर्म होल राऊंड चेक करून घेतला आहे. आठ इंच असा आर्म होल राऊंड आलेला आहे. सो बाही रुंदीसुद्धा आठ इंच घेतली आणि बाही उंची प्लस एक इंच, ही दहा इंचाची बाही आहे. सो त्यामध्ये एक इंच ॲड करून अकरा इंचावर बाहीची उंची मार्क करून घेतली आहे. कॅप हाईट ही सव्वा तीन घेतली आहे. चेस्ट साईजनुसार कॅप हाईट ही सव्वा तीन इंच घेतली आहे. फिटिंगच्या साईडला दीड इंच आतमध्ये घेऊन क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घ्यायची. टेप मिडलमध्ये फोल्ड करून आपण एक मार्क करून घेतला आहे. ह्या मार्कचं अंतर पावणा इंच असलं पाहिजे, म्हणजेच पॉईंट सेवन फाय इंच असं दोन लाईनीचं मधलं. आणि आता एक इंच मार्क करून घेत आहे आणि आतल्या साईडला पावणा इंच. तर तुमची शोल्डरपट्टी स्मॉल असेल तर आतल्या साईडला पावणा इंच. आणि आता पुन्हा टेप मिडलमध्ये फोल्ड करून मिडलच्या पॉईंटपासून तिथे पाव इंच असं खाली मार्क करून घेत आहे. एक इंच मार्क करून आता आपण बाहीला शेप देऊन घेऊया, आतील मुंडा आणि बाहेरील मुंडा. जिथं एक इंच मार्क केलं तिथून बरोबर लाईनच्या त्या साईडला ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता मी आतील मुंडा ड्रॉ करत आहे, जो दुसऱ्या रंगाने करत आहे. जिथे पावणा इंच मार्क केला आहे तिथे बरोबर तिथून आत खालच्या साईडला जायचं आहे. असा आपण बाहीचा सुंदर असा शेप दिलेला आहे. बाही घेर आणि दीड इंच शिलाई मार्जिन मार्क करून घेतलं. जर तुम्ही अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सो बाहीचा जो आपण शेप दिलेला आहे तो खूप सुंदर आणि छान असा झालेला आहे आणि आता आपण ते कट करून घेऊया. सो बाहीला मिडलमध्ये नॉच देऊन घेतला आहे. सो आपण काटाचा वापर करून प्लेट्स बनवणार आहोत, म्हणजेच चार इंच एवढे काट ठेवणार आहे. मग आपण चार इंचावर मार्क करून घेतलं आहे आणि काट बरोबर चार इंच एवढे येतील असं आपण जे साईडचे एक्स्ट्रा काट आहे ते कट करून चार इंचाचे काट आपण अटॅच करणार आहोत. कमी असतील तरी चालेल, जास्त तुम्ही अटॅच केले तरी चालेल, पण प्लीट्ससाठी चार इंच हे परफेक्ट आहे. सो आपण काटांवर सुद्धा मार्क करून घेतला आहे आणि ज्या प्लीट्स घेणार आहोत त्या सात इंचाच्या घेणार आहे. सो आपण आता हे मेन ब्लाऊजचं फॅब्रिक घेतलं आहे. सो आपण सात इंचासाठी आठ इंच घ्यायचं आहे. जरी सात इंचच्या प्लीट्स घेणार आहे तरी एक इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन आपण फॅब्रिकची उंची सतरा इंच, म्हणजेच हे डबल फोल्डमध्ये आहे, सो पूर्ण फॅब्रिकची उंची चौतीस इंच असणार आहे आणि फॅब्रिकची रुंदी आठ इंच असा घेतला आहे. आता आपण सहा सहा इंचावर मार्क करून घ्यायचा आहे एजेसला आणि तिथे नॉच देऊन घ्यायचे आहेत. सो आता आपण जिथे नॉचेस दिले आहेत तिथून आपण प्लीट्स घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरुवातीला तीन तीन प्लीट्स घेऊन शिलाई देऊ शकता. एक एक प्लीट्स घेतल्या तर अंतर वाढतं प्लीट्समधलं, म्हणून तीन तीन इ-, पी-, प्लीट्स एका वेळी घेऊन आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. हे काम एकदम हळूवार आणि छान असं घाई न करता करायचं आहे. आणि प्लीट्स घेण्या अगोदर फॅब्रिकला व्यवस्थित इस्त्री करून घ्या, जेणेकरून खूप छान आणि सुंदर अशा प्लीट्स तयार होतात. पाहू शकता एका साईडला खूप सुंदर प्लीट्स तयार झाले आहेत. आता दुसऱ्या साईडला त्या व्यवस्थित ॲडजस्ट करून जेवढा लेफ्टला आहे तेवढंच राईटला अंतर घेऊन सेकंड साईडला आपण शिलाई देऊन घेत आहोत. जसं व्हिडिओत दाखवलं आहे तशा सेम स्टेप्स फॉलो करा. आता आपण जे काट आहेत एक्स्ट्रा ते कट करून घेऊया. तुम्ही पूर्ण काट्स लावले तरी चालतील, ह्याच्यापेक्षा कमी साईजचे काट लावले तरी चालेल, डिझाईन खूप सुंदर दिसते. आता आपण ज्या प्लीट्स घेतलेल्या आहेत त्याला आपण काट अटॅच करण्यापूर्वी आपल्याला प्लीट्समधला मिडलचा पॉईंट काढून घेतला आहे आणि बरोबर जशी तुमची डिझाईन आहे ती ॲडजस्ट करून पिना लावून सेक्युअर्ड करून घ्या. अर्धा इंच एवढं शिलाई मार्जिन आपण सोडलं होतं, सो अर्धा इंच शिलाई मार्जिन कवर करून बॉटम साईडला काट अटॅच करून घेतले. वरून दाब शिलाई देऊन घ्यायची. पाहू शकता प्लीट्स किती सुंदर आणि छान दिसत आहेत. सो आता आपण स्लीव कटिंग ऑलरेडी केलेलं आहे, ते अस्तरच्या फॅब्रिकवर त्याच्या दोन्ही साईडच्या मध्ये काढून घ्यायचे आहेत नॉचेस देऊन. पाहू शकता काट बरोबर साडेचार इंच एवढा आलेला आहे. सो आपण बॉटमला अर्धा इंच शिलाई मार्जिन पुन्हा कवर केल्यानंतर काट बरोबर चार इंचाचे अटॅच होणार आहेत. सो बरोबर जे मिडल पॉईंट आहे त्याच्यावर स्लीव ठेवून अस्तरची आपण शिलाई देऊन घेऊया बॉटम साईडला. तुम्ही दाब शिलाई देऊ शकता किंवा डायरेक्टली शिलाई देऊन घेतली तरी चालेल. दाब शिलाई दिल्यानंतर कधी कधी फॅब्रिकमध्ये घोळ येतो, सो बेटर वे आपण डायरेक्ट शिलाई देऊन घ्यायची आहे. ही बाही डिझाईन खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. लग्न सराईमध्ये सगळ्यात जास्त डिमांडिंग पॅटर्न आहे, सो तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा तुम्ही शिवू शकता.
पाहू शकता खूप छान असं फिनिशिंग आलेलं आहे. मग अजून हे फिनिशिंगमध्ये अजून हायलाईट करण्यासाठी आपण ही डायमंडची लेस लावत आहोत. ही इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असते. तुम्ही ह्या डायमंडच्या लेसला फॅब्रिक ग्लू किंवा हातशिलाईसुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरीवर्कचा जुगाड आहे. सर्वांनाच आरीवर्क परवडत नाही, सो अशा पद्धतीने तुम्ही आरीवर्कचं लुक आणू शकता. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.